नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIचा चर्चेतला मुद्दा या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या अशा एका लोकसभा मतदारसंघाविषयी की जो मतदारसंघ नेहमीच चर्चेमध्ये राहत असतो. निवडणुका असोत अगर निवडणुका नसोत, हा मतदारसंघ मात्र नेहमीच चर्चेत राहतो. अर्थातच हा मतदारसंघ आहे पुणे जिल्ह्यातल्या मावळमधला. 2019मध्ये ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार हे या मावळ लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार होते आणि त्यानंतर हा मतदारसंघ जो आहे तो सर्वाधिक चर्चेमध्ये आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आत्तासुद्धा म्हणजे 2019मध्ये जर आपण पाहिलं, 2024मध्ये जर आपण पाहिलं तरी हा मावळ लोकसभेचा मतदारसंघ जो आहे तो चर्चेमध्ये आहे. मात्र आता चर्चेत का आहे तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत आपल्याला पाहायला मिळते आणि महायुतीमध्येच तीनही पक्षांनी जे आहेत म्हणजे आता तिथे शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे आमदार आहेत, खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये भाऊसाहेब भोईर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajitpawar गटाचे आहेत त्यांनी तिथे दावेदारी सांगितल्याचं पाहायला मिळत आहे. विधान परिषदेच्या आमदार उमा खापरे असतील किंवा भाजपाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भेगडे असतील, तर या सर्व नेत्यांनी जे आहे ते मावळचा पुढचा खासदार हा कमळाचाच असेल असं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे हा संपूर्ण ट्विस्ट जो आहे तो कुठेतरी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता मावळ लोकसभा मतदारसंघाविषयीची विधानसभा मतदारसंघ निहाय जर आपण आकडेवारी पाहिली तर पुणे आणि रायगड जिल्ह्यामध्ये हा संपूर्ण मतदारसंघ जो आहे तो विभागला गेल्याचा पाहायला मिळतं. म्हणजे 3 मतदारसंघ हे पुणे जिल्ह्यातले आणि 3 मतदारसंघ हे रायगड जिल्ह्यातले असं साधारणतः चित्र आहे. पिंपरी चिंचवड, मावळ आणि पिंपरी हे 3 विधानसभेचे मतदारसंघ जे आहेत ते पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. तर कर्जत, उरण आणि पनवेल हे जे मतदारसंघ जे आहेत ते रायगड जिल्ह्यामधले या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 2009 ते 2014 या कार्यकाळामध्ये शिवसेनेचे गजानन बाबर हे मावळचे खासदार होते. त्यानंतर 2014 ते 2019 आणि 2019 ते आजपर्यंत म्हणजे 2024 पर्यंत शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे खासदार आहेत. श्रीरंग बारणे आत्ता eknathshinde यांच्याबरोबर आहेत. विधानसभा मतदारसंघ निहाय जर आपण पाहिलं तर यामध्ये येणारा जो पनवेल विधानसभेचा मतदारसंघ आहे या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये प्रशांत ठाकूर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्याखालोखाल कर्जतचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे या कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवे हे आमदार आहेत. महेंद्र थोरवे आत्ता शिवसेनेत आहेत आणि त्यांनी eknathshinde गटाला जो आहे तो आपलं समर्थन दिल्याचं पाहायला मिळतंय. याशिवायच उरणचा जो मतदारसंघ आहे या उरण मतदारसंघामध्ये अपक्ष महेश बालदी हे आमदार आहेत. महेश बालदी यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटांना जो आहे तो पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. मावळ विधानसभेचा जो मतदारसंघ आहे या मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे सुनील शेळके हे आमदार आहेत आणि सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. त्यांनी आता ajitpawar यांना आपला पाठिंबा जो आहे तो दिल्याचं पाहायला मिळतंय. या खालोखाल चिंचवडचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अश्विनी लक्ष्मण जगताप या आता आमदार आहेत. आणि या खालोखाल जर आपण पाहिलं तर पिंपरीचा जो मतदारसंघ आहे या पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत ज्यांनी आता अजित पवारांना पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा वरचष्मा आपल्याला पाहायला मिळतोय. महायुती जी आहे ती सरस आपल्याला या सहाही मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. मात्र श्रीरंग बारणे यांना होणारा आंतरिक विरोध पाहता पुन्हा आता शिवसेना शिंदे गटाकडून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. महायुतीकडून मावळमध्ये जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील यांना उमेदवारी जी आहे ती उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं संजोग वाघेरे पाटील विरुद्ध महायुतीचा उमेदवार अशीच ही लढत जी आहे, लढाई जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं जर आपण वाघेरे पाटील तर ठाम विश्वास व्यक्त करतायत की यंदा माझाच विजय जो आहे तो विजय होणार आहे. त्यामुळं आता काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच या सगळ्यामुळं जर आपण पाहिलं तर हा मावळ लोकसभेचा मतदारसंघ जो आहे तो सर्वाधिक चर्चेत असणारा लोकसभा मतदारसंघ आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूयात नव्या लोकसभा मतदारसंघासह. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.